चल मग थांबा ना.
काय ग राधे, दमला ग दमला.
बस बाय बस बस.
अगं तायानो, चला मावशीचा लोंबला.
अगं हे वसाडे काय?
अगं मावशी तुझा थांबा, तिथनं खालनं कुठून ती आली ना तिथून तिथून मला वाटलं तिथं कुठं कली बिल्ली लागली तर.
वय वय वय. अगे बाय पोरी ना, इकडे ये, इकडे ये.
काय ग?
अगं हिची चोचली आहे. काय? ए मावशी, अगं जीभ जीभ. अगं मावशी, अगं ती लहानपणापासून तशीच आहे ग. तू तरी काय काय नको मग काय उगाच विचारते.
काय झालं म्हणलं? त्या सगळं सोड, मला आधी सांग, मला आवाज कोणी दिला मोठ्यान? म्हातारे म्हातारे म्हातारे.
अगं मावशी तो ना मीच.
नाही नाही, तू नव्हतीस.
अगं नाही ग मावशी, मीच.
अगं ए पोरा, ए. अगं मेले तू आधी थांब, डोळ्यात बोटा बिटा घालशील नाही का?
ही काय बोलू दे? अगं ही केमरी बघ किती ती.
अगं ही ग बाई किती आली ती.
ए बरा, हा हा बोल बोल बोल.
बोलताव ना आम्ही, मग तुझा काय मध्ये गप गुमान उभा राहायचं.
तू सांग, कोणी आवाज दिला मला?
अगं मावशी मीच दिला. अगं मीच दिला मावशी.
काय ग या पोरी करतात?
अगं ये पोरा, दाखवते केमरी बघ किती ती.
ए पोरा, हा कुठली पांढ केमरी दिसतात तुला?
अगं ही बघ किती दिसतात ती.
मला वाटत दिसली ती.
ए, मला दिसलीच नाही. अगं मेरी ना, तू आणि ती म्हातारी दिसायचं इकडं. ती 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 अगं तुला पोरा दाखवता काय?
अगं वाटत दिसत नाही.
ए पांढऱ्या पोरा, गप उभा राहायचं. हा मावशी ठीक आहे.
तू सांग राधे.
अगं मावशी मी मगापासून तेच सांगते, मीच आवाज दिला. हो ना ग पुष्पा, हो ना ग पुष्पा.
तरी पण ह्या पाठी करतात. काय पोरा धावलास काय आता बरोबर? हा तूच म्हातारे म्हातारे करत होतास ना, तू काय म्हातारा नाही काय होणार आहेस? नाही होणार आहेस म्हातारा? अगं काय दुखतोय? का दुखू दे. म्हातारी का बोललीस?
तुला माहितीये मी म्हातारा बोलला?
तूच बोललीस, तूच बोललीस.
तुला माहितीये मीच बोलली? तुला माहितीये मीच बोलली?
अंगावर येऊ नको. हा बघून घेईन मी पण तुला.
चंद्रा राहू दे ग मावशी, असू दे ग. चल आपल्याला उशीर होतो, जाऊया आपण.
तू बोललीस का?
हाल धन्यवाद रसिक राजा. आपल्याच मनपसंतीतून आलेलं पारितोषिक असं आहे जिजा जयदेव मोरे, जिजा जयदेव मोरे यांच्याकडून खास मावशीच्या भूमिकेसाठी पाचशे एक रुपयांचं पारितोषिक आलं आहे. तसेच कधी नव्हे तर आज, कधी नव्हे तर आज पहिल्यांदा या चिकण्या गवळणींसाठी दिगंबर वराटकर, दिगंबर वराटकर यांच्याकडून पन्नास रुपयांचं पारितोषिक आलं आहे.
तसेच जिगरी दोस्ती ग्रुप, जिगरी दोस्ती ग्रुप रोहन सिद्धू किरण, रोहन सिद्धू किरण यांच्याकडून खास मावशीच्या भूमिकेसाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. धन्यवाद रसिक हो, धन्यवाद.
ए पोरीनो, चला बेगीन बेगीन माझ्या पाठून.
अगं राधे,
काय ग मावशी?
आपण बाजाराला चाललो खरा.
पण घेतलं काय नेसलं काय सांगणार कोण? अगं मावशी, आता ते सांगायलाच हवं का?
हो मग राधे, ते सांगितल्याशिवाय बाजार कसं होणार?
सांग. असं म्हणतेस. पोरीनो सांगा गं पटकन.
सांगते राधे, मी सांगते.
सांग. बाई, भांगारा बोलायला.
मावशी
मी नाही.
ऐक, मी घेतलं नाही.
घेतलास काय?
हा, जा बघू माझं. अगं नाव पण घेते ना?
घेतेस काय? घे घे.
ऐक, ताटात तुझी जिलेबी, जिलेबी लागली मुंग्यांची रांग. ताटात तुझी जिलेबी, जिलेबी लागली मुंग्यांची रांग.
अगे बाय, हा एवढा मोठा मुंगला हाय तर अजून कुठला मुंगला लागतील जलेबीला?
मावशी, भांडणं कर तूच लावतेस हा?
नाही, मी कुठं काय.
ऐक आता, ताटात तुझी जिलेबी, जिलेबी लागली मुंग्यांची रांग. ताटात तुझी जिलेबी, जिलेबी लागली मुंग्यांची रांग. नावच घेत नाही मावशी नावाची टांग.
ही मला बोलली. नाही ग मावशी. अरे तुमच्यात मावशी मीच आहे म्हणजे मलाच बोलली. काय ग हे धुत्तर तोंडे?
काय तुलाच बोलली.
कोणाला बोलली? अगं तू सुकलेला फाटा, तुला कांदा लावला तरी आग लागणार नाही आणि मला बोलतेस काय का नानाची टांग माझ्या? अजून अगं तुझ्या घरचं खाते काय?
साडी वाय. अरे तू साडी वाय. मावशी, तू भांडायला आली काय? तन्ना काय चालू आहे? बाजाराला जायला उशीर होतो आणि तुमचा काय चालू आहे?
तिला सांग.
मावशी बस. तन्ना तू पण बस.
तिला आधी पाठी पाठव, मला हे काय बोलते तर समजत नाही.
दुसरा कोण येतोय? मावशी मी येऊ काय?
अगे बाई ये. याला बघ्या मला निसंग घ्यायला हवा.
तुलाच त्याची गरज आहे जास्त.
आता आज पाच आहेस ना, मासा बघ्या लागतं.
बघ कसा बिसा
सांग सांग.
उखाणा घेऊ काय?
घे. आता आलास तर काय तर घे.
उखाणा घेऊ काय? राहू दे मग, असंच राहू. गणपतीच्या मंदिरात करत होती आरती, ऐकलात काय? जरी बोलत पण नाही.
एवढा लावला त्याला तुला बघून.
गणपतीच्या मंदिरात करत होती आरती, हे गेले वरती आणि मी राहिली खालती.
अगे
काय झालं?
लय वाईट झालं तुझं.
अगं तसं नाही झालंय, वाईट काय झालंय त्यात? हे वरच्या दारात गेले होते आणि मी खालच्या दारात होती.
नुसती आता म्हणलं, मला वाटलं गेला वर.
वरती तसा कुठं दवडतेस माझ्या नवऱ्याला?
नाही ग, काय घेतलास तसा?
हा दही घेतली. जाऊ काय, लवकर जायचंय आता. आलीस आहे काट बिट तोडीत, लवकर जायचंय आम्हाला.
होत काय?
मग
आता ग कोण येतंय?
मावशी मी येऊ.
आता कोण येतंय?
अगं मावशी मी येऊ.
घेऊ याला. आता बोलतात मग घ्या ताई.
मावशी देव.
इश्श, आता कुठं देतास?
आता तिथे जाते जाते इथे ये.
काय ग ह्या पोराचा?
अगं, मावशी देव.
अगं आता नको.
अगं घेऊ नाही.
काय म्हणते?
उखाणा उखाणा घेऊ का असं विचारते.
घेऊ काय? मला वाटलं देते. घे.
इतकं लाजले मी.
अगे बाई, का गं काय केला? इतक्या लागले मी. काय घ्यायला झाला बघा आधी.
ए पोरा, हा का होता? आता मी लाजले ना.
असा मुसका थोडी नाही लागले.
मावशी देव. केलीच्या केलीच्या पानावर पाय तसा ठेवू, तेलीच्या पानावर पानावर पाय तसा ठेवू. मावशी लग्नच नाही झालं तर नाव कुणाचं देऊ?
तुम्हाला समजलं का नाही माहित नाही, पण मला तर नाही समजला. ए राधे, हे काय म्हणते? आता म्हणेल तर मला बोलायला हवा ना पुढं.
मावशी उतान उताना मी ताणते की लादा ताणते?
काय म्हणते ग?
उताना मी ताणते की लादा ताणते?
ए उठा ना म्हणते तुम्हाला.
अगं, उताना नाही, उताना.
ए ह्याचं काय कोणाला समजलं तर बाई सांगा मला.
अगं तनला बाया तुला चमात ना इथे ये.
अगे बाई, काल धरणी नुसती पोरा वाचा वाचा भांडत होती, आता नुसती गुलगुल बोलताय.
मावशे घरात भांडायला भांडा लागतं.
लागू दे, माझ्या घरचं कुठं लागतंय.
तू घरात काय काय करतेस नवऱ्यासोबत मला सगळं माहितीये.
हे कशाला बघायला येतेस?
काय करते ही नवऱ्या बरोबर?
अगं मेल्या बांधा वलून खाली जाल ना लग्न इकडे या.
नवऱ्या बरोबर करते काय काय करते ते आधी सांग.
अगं मला पण दांदा इथं या.
ए थांबा थांबा, मला पण समजत नाही, ती पण येडी झाली. हात सोड.
हा.
तू अशी राहा.
अगं तू का त्याला फुलं आली ती माझा सांगते बाया सांग ग.
अगं पण मीच बोलली ना मावशी नवऱ्या बरोबर काय काय करते.
अगं पण तुला सांग इथे या.
तुला नाही ऐकायला पाहिजे.
सांग आता काय करते काय करते? अगं परवा ही नवऱ्याला उभ्या उभानी
ए
शिव्या काढत होती.
तुझं डोलं का माझ्या घरात?
ए, डोला लाखाला गेली नव्हती, पाणी भरायला गेला होता, तिने स्वतः कान ऐकला.
ऐकू आला कानात बोलू फक्त तसं ऐकला.
अरे डोला असं मग कान पण असं ठेव ना, असं कशाला जातात?
ए असं नाही गेलं माझं कान, असं गेलं.
ही गाडी काय मग माग
आता तू पण इथं बांधायला आलीच आहे. माझा ताईचा ताण मला जाऊ दे. सांगू?
तू नको काय सांगू त्याला.
तेली त्या पानावर पाय तसा ठेवू.
केळीच्या पानावर पाय कसा ठेवू?
तेली त्या पानावर पाय तसा ठेवू.
केळीच्या पानावर पाय कसा ठेवू?
मावशी लग्नच नाही झालं तर नाव कुणाचं देऊ?
मावशीला
खरं
अरे त्या तुझा नवरा करू दे, मला पाठवली असते त्या पोराकडं.
अगं तिचा माताला तेवढं तुटला आता पाठवायचीच नाही तिथं आता.
मेली उगा हाय हाय गेली,
आहे ना अरे मेला तोलणार
नवरा गेला.
जाणार.
फोन करतो
बाया ठेव ठेव.
झाला काय सांगून? जा बाई तू जा.
मावशी अगं मी घेतलं काय का नाही देवताला घेतला ना तेवढा घेतला मी.
काय तर बोल.
मी मी घेतला मी घेतला दोन्ही.
हो बाई तू जा, तू इथं नको थांबूस, खरंच नको थांबूस. गेला एकदाचा पण. आता का कोण येत आहे?
मावशी मी येऊ?
अगे तू आहेस काय? मला वाटलं गेलास.
मावशी हा
पुढं बाजाराला तांबे भरला होता ना तुला,
गेला ग तो आता. जाईची वेणी आणि जुईचा गजरा.
घातलास काय? बाई लई आहे.
जाईची वेणी आणि जुईचा गजरा आणि या सगळ्यांच्या माझ्यावर नजरा.
ए पोरींनो, ढाका, ढाका, ढाका. तूच मारली ना, तूच म्हणते त्यांच्या नजरा लागतात तुला, मग टाकली.
मग असं करशील?
तूच म्हणते.
तर काय करू?
आता का कोण येत आहे?
मावशी मी येऊ?
अगे बाई बरा बरा पोर आहे. ये ये.
मी घेतला तू.
तूच घेतलास, अजून काय घेतेस? हे काय नवीन नवीन म्हणून सोडता, पुढच्या वर्षीला तुला पण घे. आता का कोण येत आहे?
अगं मावशी मी येऊ काय?
आपण आहे, ये ये.
अगं मावशी मी घेतला तू.
तूच घेतलास, अजून काय घेते?
होय दुकाना पण घेते. वड्यासोबत खाते मटणाचा रस्सा. वड्यासोबत खाते मटणाचा रस्सा.
सांच्याला मला पण देशील काय?
रविवारचा
तर ते नाही काय होतंय,
तू खातेस काय? तुझा उपास उपास आहे काय?
कसला उपास हा बघ असा आहे मी.
तिला मटणाचा रस्सा पाहिजे वाटीभर. अरे किती खाशील? कमी खा. अरे एवढी फुगलीस आहे, कशाला खातेस?
अरे तुमच्या पोराला तुला धरता का तुला काटा
काय मेला होता चालतं तुझ्या भल्याचा सांगता ना आता. त्याचा फोडला असता आता. तर काय मी काय बदत बसला तर मी पण बोलला आता. ए मावशी, अगं
अरे तुम्ही नंतर फोडा, मी त्याला फोडला असता.
मावशी काय ग, मी तुला काय सांगते, तो रविवारचा एवढासा खाते तुला आनंद होईल.
मला
तुला सांगते, पण ऐक, आधी माझं उदाहरण. वड्यासोबत खाते मटणाचा रस्सा, मड्या वड्यासोबत खाते मटणाचा रस्सा, मी नावच घेत नाही आता, बोंबलत बसता.
आ, वा, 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 वा.
आता काय बोंबलतेस आहे काय?
आ, तूच बोललीस मी नावच घेत नाही, बोंबलत बसा. घेतलास तर घेतलास.
ही मावशी पण आहे ना.
काय गं या पोरी मला अशा बोलतात, मी किती चांगला आहे ना.
यांना चांगला नाही तर काय?
चांगली आहे ती.
मावशी, आता मी घेते. गुंजवणी घुमतो बासरीचा नाद,
हा, धन्यवाद रसिको.
गुंजवणी घुमतो बासरीचा नाद, गुंजवणी घुमतो बासरीचा नाद, त्यात गोकुळ दंग, प्रीत वेड्या श्रीहरींचा जडला मला प्रेमरंग.
वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जरा. चला चला, लय उशीर होतोय.
चल जाऊया.
बाई, माझा चष्मा गेल्या.
हा, धन्यवाद रसिक हो. आपल्याच मनपसंतीतून आलेलं पारितोषिक असं आहे रोहन विखारे, सिद्धू पावसकर, किरण पावसकर. रोहन विखारे, सिद्धू पावसकर, किरण पावसकर यांच्याकडून खास गायिकेसाठी दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आला आहे. तसेच तसेच पार्श्वम प्रथमेश वराटकर, पार्श्वम प्रथमेश वराटकर यांच्याकडून खास गायिकेसाठी दोनशे एक रुपयांचा पारितोषिक आला आहे.
अगं मावशी,
काय ग राधे?
काय घेतला काय नाही घेतला तुझं कोण सांगणार?
हा, अगं माझं कशात आणि खट्ट्यात काय बघ. आता विचारलंस तर सांगता.
सांग.
मी की नाही, मी की नाही, मी घेतला लोणी आणि
आणि काय आता?
आणि घेतली दारू.
हाल धन्यवाद रसिको. आपल्या मनापसंतीतून आलेलं पारितोषिक असं आहे अन्नपूर्णा भेलपुरी, अन्नपूर्णा भेलपुरी सेंटर गुहागर चौपाटीचे मालक, अन्नपूर्णा भेलपुरी सेंटर गुहागर चौपाटीचे मालक माननीय श्री रमेश सावर्डेकर, माननीय श्री रमेश सावर्डेकर याचकडून खास गवळणींसाठी पाचशे एक रुपयांचा पारितोषिक आला आहे. धन्यवाद रसिक हो, धन्यवाद.
मी की नाही, मी की नाही घेतली दारू.
मी दिसाया दिसते पारुनी, विकाया आणले दारू. मी दिसाया दिसते पारुनी, विकाया आणले दारू. मी दिसाया दिसते पारुनी, विकाया आणले दारू. मी दिसाया दिसते पारुनी, विकाया आणले दारू.
मी दिसायला दिसते पारुनी,
विकाया आणले दारू. मी दिसाया दिसते पारुनी, विकाया आणले दारू.
मावशी, अगं या पोरीनं वासाने जिंकली. चल. होय होय, चला चला, बाजाराला जायला उशीर होतोय.
हॅलो.
अगं राधे, आता काय? अगं हा एवढा यमुनेचा घाट चढायचा, आता जरा कष्टाच आहेत बघ. तर जरा एखाद्याचं गाणं म्हण की.
असं म्हणतेस?
बिगी बिगी जाऊ की वर.
काय तर करायला.